आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं असून ते संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात सध्या उपचार घेत आहेत. मात्र जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर गावागावातील मराठा बांधव आता आक्रमक होत असल्याचं दिसून येऊ लागलंय. सेलू तालुक्यातल्या डिग्रस जहागीर येथील ग्रामस्थांनी तर सर्वच राजकीय लोकप्रतिनिधींना गावात न येऊ देण्याची शपथ घेतली आहे.
आम्ही शपथ घेतो की इथून पुढं गावामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला, पक्षाच्या पुढाऱ्याला गावामध्ये येऊ देणार नाही आणि जर कोणी येण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. 1-2% समाजविरोधी लोकांसाठी समाजाशी आम्ही कधीच गद्दारी करणार नाही, एवढी विनंती आम्ही करतो आणि जरांगे पाटलासोबत तन मन धनाने लढाई जिंकेपर्यंत सोबत राहू. एक मराठा, एक मराठा. आता कसं, आता कसं?
परभणी शहरातल्या कारेगाव रोडवर असलेल्या एका वसतिगृहामध्ये 9 वर्षीय अल्पवयीन मुलावर दुसऱ्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलानं लैंगिक अत्याचार केल्याचं पुढे आलंय. या प्रकरणी पीडित मुलाच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपीवर 24 सप्टेंबर रोजी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 18 जून 2024 ते 5 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये सदर वसतिगृहामध्ये आरोपी 16 वर्षीय मुलानं 9 वर्षीय अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केलेत. घडला प्रकार पुढे आल्यानंतर मुलाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुलानं आपबीती सांगितल्यानंतर नवा मोंढा पोलीस ठाणे गाठत आरोपीच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोक्सो आणि इतर कलमांखाली याबाबतचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
परभणी शहरातल्या सावली विश्रामगृहावर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महिला पदाधिकाऱ्यांच्या संघटनात्मक बांधणीचं नियोजन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं 26 सप्टेंबर रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी उपनेत्या संजना संजय घाडी, सोलापूरच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, परेल येथील नगरसेविका प्रीतम घाणेकर, सोनम जमसुदकर आदींची उपस्थिती होती. तर यावेळी खासदार संजय जाधव आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची भेट घेऊन महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. डॉक्टर संप्रिया पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अनिल डहाळे, सखुबाई लटपटे, अंबिका डहाळे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून तात्काळ नुकसान भरपाई मिळवता येईल. ओला दुष्काळ जाहीर कधी होतो? जर तुमच्या भागामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो, यामुळेच तुम्हाला सरकारी मदत देखील मिळू शकते. पीक विमा कसा मिळवायचा? पण काय जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तुमच्याकडे आहे पीक विमा. पाऊस पडल्यावर 72 तासाच्या आत तक्रार करा आणि 10 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा. काय लक्षात ठेवावं? तक्रार करताना सगळ्या सही व तपशील नीट भरून घ्या. पीक कापणीच्या प्रयोगावर लक्ष ठेवा आणि मागील 7 वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा. तर शेतकरी मित्रांनो, सावध राहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला like करा आणि शेअर देखील करा. जय किसान. आपल्या मतदारसंघाच्या ग्रामीण भागातच नाही तर शहरातही नगर परिषदेच्या माध्यमातून शेकडो कोटींचा निधी आणून विकासाचं उद्दिष्ट पूर्ण करण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलंय. प्रत्येक योजनेच्या आणि प्रत्येक निधीच्या हेडमधून आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेसाठी निधी आणू शकतो. माझ्यावर टीका टिप्पणी करणाऱ्या विरोधकांनी काय विकास केला हे एकदा स्वतःला विचारावं. निवडणुकीपुरतं गावात येणाऱ्या संधी साधूंना सर्वसामान्य जनतेनं ओळखायला हवं, असं टीकास्त्र आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सोडले. पूर्णा तालुक्यातल्या साकी इथं खांबेगाव इथं विविध विकास कामाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार राजेश विटेकर, अर्जुन काळबांडे, छगन मोरे, गणेश कदम, सुभाष देसाई, बालाजी रुद्रवार आदींची उपस्थिती होती.
मुंबईच्या आझाद मैदानावर मागील 40 दिवसांपासून सुरू असलेल्या शिक्षकांच्या आंदोलनाला प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी आज भेट दिली. अंशतः अनुदानित शाळांच्या शिक्षकांचं मुंबई इथं आझाद मैदानावर मागील 40 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. आज 27 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 4000 शिक्षक सहभागी झाले होते. यात राष्ट्रवादी शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी आज भेट दिली. यामध्ये सर्व अंशकालीन अनुदानित शाळांना 100% अनुदान देण्याची यावेळी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी आणि शिक्षकांची अशैक्षणिक कामे तात्काळ कमी करावीत अशा विविध मागण्यांचा समावेश आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना परभणी जिल्ह्याच्या वतीनं आज धरणं आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नत ज्योती अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता द्यावी, तसंच सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या प्रमुख मागणीसाठी हे धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व महिला व पुरुष अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. परभणी जिल्ह्यात अनेक वर्षांपासून हजारो गायरानधारक गायरान जमिनी कसत असून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. गायरानधारकांना त्यांच्या नावाचा सातबारा करून देण्याकरिता प्रशासनानं कोणतेच ठोस पावलं उचलले गेलेले नाहीत. याकरिता प्रशासनाला जागे करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आज परभणी शहरातल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलंय. परभणीच्या ज्ञानोपासक शिक्षण मंडळाच्या वतीनं मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी मराठवाड्याचे कर्मवीर लोकनेते माजी मंत्री माजी खासदार गणेशराव दुधगावकर जागतिक वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 6 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीमद भागवतगीतेच्या 8व्या अध्यायावरील 66व्या श्लोकावर जागतिक वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. जीवन जगत असताना विविध विषयांबाबत जाणीव जागृती निर्माण व्हावी हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून व माजी मंत्री गणेशराव दुधगावकर यांच्या महाराष्ट्र गाजवणाऱ्या विचारानं कर्तृत्व यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मंडळाचे सहसचिव तथा श्रीमद भागवतगीता अभ्यासक समीर दुधगावकर यांच्या संकल्पनेतून आयोजित केल्या जाणाऱ्या या जागतिक स्पर्धेत गुजरात, मध्य प्रदेश येथील नागरिकांनी तसंच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील लोकांनी सहभाग नोंदवला असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणीच्या जिल्हा कोषागार कार्यालय व स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहामध्ये कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी प्रताप काळे यांनी सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना आर्थिक साक्षरतेविषयी मार्गदर्शन केलं.
NPS बाबत अप्पर कोषागार अधिकारी महेश कुलकर्णी यांनी आढावा घेतला, तर SBIचे राजीव कामत यांनी सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवटे, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी मनोज पाते, मुख्य व्यवस्थापक SBI Sanjay Kumar Swain, Rishikesh Markad तसंच प्रशांत खंदारे, कविता नावंदे आदींची उपस्थिती होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागानं नुकताच शासन निर्णय घेतला आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळेत नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद आहे. सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. ही बाब लक्षात घेता कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डीएड बीएड अर्हताधारक पात्र उमेदवारांची नियुक्ती करण्यात येणार आहे. या नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू असणार आहे. निव्वळ कंत्राटी पद्धतीनं ही नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी आजपर्यंत आरक्षणाबाबत कोणतीही भूमिका घेतली नव्हती. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तसंच केंद्रातही त्यांनी विविध खात्याची मंत्रिपदं उपभोगली आहेत. अशा मोठ्या नेत्याकडून ओबीसी समाजाला आरक्षणाच्या समर्थनार्थ ते भूमिका घेतील अशी अपेक्षा होती. मात्र रत्नागिरी इथं झालेल्या सभेत पवारांनी जरांगे यांच्या मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीचं समर्थन करून ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. तसंच त्यांचा निषेध करत असल्याचं निवेदन ओबीसी समन्वय समितीच्या वतीनं परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आलंय. सर्वसामान्य नागरिकांना सरकार दरबारी सुरू असलेल्या विविध बाबींची माहिती व्हावी हे माहिती करून घेण्याचा अधिकार मिळाला असून त्याचे महत्त्व सर्वांना कळावं, त्यांना ती माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी माहितीचा अधिकार कायदा अस्तित्वात आला आहे. त्यामुळे जनमाहिती अधिकाऱ्यांनी विहित कालमर्यादेत माहिती पुरवावी असं आवाहन अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये जागतिक माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, अपर कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे, तहसीलदार रणजितसिंह कोळेकर, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर, मिलिंद शिनगारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मराठा आरक्षणाच्या विषयावर परभणीमध्ये आज मराठा मावळा संघटनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाडाभर संपर्क दौरा काढण्यात आलेला असून अध्यक्ष माणिक शिंदे हे सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या भेटी देत आरक्षणाचा विषय समजावून सांगत आहेत. आज ते परभणी इथं आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मराठा समाजाला निवडणुकीपूर्वी ओबीसीतून आरक्षण मिळेल असा आशावाद व्यक्त केला आहे. यावेळी हनुमंत कदम, संजय गायके, विक्रम पाटील, बाळासाहेब नलावडे, बबन पाटील, मोतीराम खंदारे आदींची उपस्थिती होती. पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालयात पशुचिकित्सा संकुलात आज जागतिक रेबीज दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अधिष्ठाता डॉक्टर सुधीर राजूरकर यांनी उपस्थित श्वानपालकांना मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक डॉक्टर प्रशांत माने यांनी केलं. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागची भूमिका स्पष्ट करून जागतिक रेबीज दिनाचं महत्त्व त्यांनी उपस्थित श्वानपालकांना सांगितलं. जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा माहिती कार्यालयामध्ये जागतिक माहिती अधिकार दिवस आज साजरा करण्यात आला. यावेळी माहिती अधिकारी प्रभाकर बाराते, वरिष्ठ लिपिक शिवाजी गमे, गजानन शिंदे, भगवान ढाकरे, सरस्वती साखरे, गंगा देशमुख, मोहसिन मंसुरी आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या श्री शिवाजी तंत्रनिकेतन इथं 26 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई प्रायोजित राज्यस्तरीय तांत्रिक पेपर सादरीकरण या स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली सिव्हिल विभागाचे प्रमुख प्राध्यापक अमोल बेंडसुरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अध्यक्षस्थानी दत्तात्रय आंबोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रमेश शेरे, नारायण चौधरी, डॉक्टर आनंद पाथरीकर, राहुल काळेकर, विजय पाटील, प्रदीप रणखांब, राम चव्हाण आदींची उपस्थिती होती. तर परीक्षक म्हणून जयंत पाठक, प्राध्यापक अविनाश गुट्टे, प्राध्यापक संदीप हाके यांनी या राज्यस्तरीय तांत्रिक पेपर स्पर्धांचं मूल्यांकन केलं. बाई माणसावर हात का उगारतोस असं म्हणाल्यानं एका युवकाला जबर मारहाण करत जखमी करण्यात आल्याची घटना सेलू शहरातल्या विद्यानगर भागात 23 सप्टेंबर रोजी सकाळी 11च्या सुमाराला घडली. या प्रकरणी 25 सप्टेंबरला सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राज्य मास्टर जलतरण संघटना अमरावती व नागपूर जिल्हा मास्टर जलतरण संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत परभणी पोलीस दलातील पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते यांनी जलतरणातील विविध प्रकारांमध्ये 3 सुवर्ण व 3 रौप्य पदकं पटकावली आहेत. त्याबद्दल प्रभारी पोलीस अधीक्षक धरणे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक अशोक गोरबांड, अनिरुद्ध काकडे, प्रेमप्रकाश माकोडे, माधव कोरांटळू, माधव लोकुलवार, अर्जुन रणखांब, उषा सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षांतर्गत मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार असून त्याबाबत आज जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, अप्पर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रावजी सोनवणे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, निवासी वैद्यकीय अधिकारी कल्याण कदम, समन्वयक doctor Ajit Vispute, doctor Siddharth Paithane, doctor Sandeep Gadekar आदींची उपस्थिती होती.
राज्यभरात पडलेला बेमोसमी पाऊस आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान फार मोठं आहे. या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी शासनानं कोणताही दुजाभाव न ठेवता सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, या मागणीसाठी आजपासून शिवस्वराज्य सेनेच्या शीतल कदम यांनी 1.5 दिवसाच्या उपोषणाला सुरुवात केली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.